Marathi मनोरंजन विश्वात सध्या लगीनसराई सुरू आहे. नुकताच शुभंकर एकबोटे व अमृता बने या दोघांनी एकमेकांबरोबर लग्नगाठ बांधली. अशातच आता मराठी कलाविश्वातील आणखी एक अभिनेता विवाह बंधनात अडकला आहे आणि हा अभिनेता म्हणजे ठिपक्यांची रांगोळी या मालिकेतून घराघरात पोहोचलेला chetan vadnere. अभिनेता चेतन वडनेरेने girlfriend rujuta dharap बरोबर विवाह गाठ बांधली आहे. चेतन रुजुता यांनी जवळचे मित्र आणि नातेवाईकांच्या उपस्थितीत एकमेकांबरोबर लग्नगाठ बांधली. हे दोघे काही वर्षांपासून रिलेशनशिपमध्ये होते आणि अखेर या दोघांचा विवाह सोहळा थाटामाटात पार पडला. त्यांच्या लग्नाचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत असून कलाकारांसह त्यांच्या अनेक चाहत्यांनी दोघांवर शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. चेतन रुजुताने त्यांच्या लग्नाचे फोटो नुकतेच सोशल मीडियावर शेअर केले. कुर्यात सदा मंगलम असं खास कॅप्शन देत या दोघांनी लग्नाचे फोटो शेअर केलेले पाहायला मिळत आहेत. या दोघांच्या लग्नातील पारंपरिक लुकने साऱ्यांचंच लक्ष वेधून घेतलंय. चेतन रुजुता या दोघांनी phulpakhru या मालिकेत अभिनय केला होता. phulpakhru मालिकेच्या सेटवरच दोघांची मैत्री झाली आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.